आवाज थोडं माग. तुम्ही कुठे हो सभापती? हो ए संतोष, ए.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सरसकट पंचनामे झालेच पाहिजे, सरसकट पंचनामे झालेच पाहिजे. जाहीर करा. आमची प्रमुख मागणी प्रमुख मागणी असे की तालुक्यातील पाच मे पासून झालेला जो पाऊस आहे, आता सहावा महिना चालू आहे, परंतु कुठेही ओला दुष्काळ जाहीर केला नाही. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आमचा तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांच्या खात्यावर पैसे गेले पाहिजे. रस्त्यांची खूप खराब अवस्था आहे, साईड पट्टे भरले नाही, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होत आहे. या आई भगवतीला जाणारा हा प्रमुख रस्ता आहे, तरी इथले खड्डे डांबराने तरी भरा, मुरुम टाकून भरताय, लाज वाटली पाहिजे. शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करा. त्यानंतर या ठिकाणी टोमॅटो, सोयाबीन, कांदे, कांद्याचे रोपे, उडीद, नागली, भात, वरई, द्राक्षे, वांगे यांचे शंभर टक्के नुक पंचनामे नुकसान झालेले शंभर टक्के तुम्ही धरण्यात यावी आणि तालुक्यातील शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी. त्यानंतर द्राक्ष बागाला एकरी दीड लाख रुपये आणि इतर पिकांना पन्नास हजार अशी एकरी एकरी अशी नुक आमची मागणी आहे, तर तुम्ही शासनाला कळवावी ही साहेब आमची विनंती.
पंचनामे, सरसगट पंचनामे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
या ठिकाणी गेल्या पाच महिन्यापासून, आता सहावा महिना सुरू झालाय, भयानक भयानक पावसाने भयानक पावसाने धुमाकूळ घातला. अत्यंत शेतकऱ्यांच्या नुकसानी झाल्या, भयानक शेतकऱ्यांच्या नुकसानी झाल्या आणि म्हणून या ठिकाणी सरकार लक्ष द्यायला तयार नाही. तेव्हा जे पंचनामे करणारे आहेत, पंचनामे करणारे जे आहेत ते सुद्धा शेतकऱ्यांचेच पोरं आहेत, त्यांना तरी समजलं पाहिजे. ते म्हणतात पूर्णपणे ताबाटी गेल्याशिवाय आम्ही त्याचा पंचनामा करणार नाही. दहा टक्के तीस टक्के एका एका गावला गेल्यानंतर दोन दोन तीन तीनच लोक त्यांना दिसतात आणि सरसगट पंचनामे सरकार काही करत नाही. म्हणून शेतकरी हा आत्महत्या करण्याच्या वखाती लागलाय आणि त्यांनी कशाची वाट पाहून राहिलेत काही समजायला तयार नाही. जे पंचनामे करणारे जे आहेत ते पंचनामे करणाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आम्हाला तहसीलदारांचे असे आदेश आहेत, तहसीलदारांचे तसे आदेश आहेत, आणि म्हणून आणि म्हणून आम्ही या या पद्धतीचे दहा टक्के वीस टक्के आणि एका एका गावातले दोन दोन पाच पाचच शेतकरी काढायला सांगितलं आम्हाला. आणि म्हणून शेतकऱ्याचे हाल हाल चालवलेत की काय, सरकारने तेच चालवलेत की अधिकाऱ्यांनी तेच चालवलेत. निदान जगदंबे मातेनं आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्या कोजागिरी पौर्णिमाच्या निमित्ताने या सरकारला किंवा अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी द्यावी जगदंबे मातेने, हीच आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, त्यांना भांडू द्यावरती, पण तुम्ही एक शेतकऱ्याचे बच्चे आहात, त्याकरता तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभं राहिलं पाहिजे. आज माझे गोरगरीब शेतकरी होरपळत आहे, गेल्या पाच महिन्यापासून एकही पिकाची परिस्थिती ठीक नाहीये. तुम्ही टोमॅटो घ्या, तुमच्या सोयाबीन घ्या, त्यानंतर द्राक्ष पिकाची सुद्धा खूप मोठी हानी झालेली आहे. ज्या वेळेस आता छाटण्या होतील त्यावेळेस तेही ओपन होईल. अहो एकही असा प्लॉट नाही एक तो जिवंत राहिलेला आहे, तरी तुमचे अधिकारी जाता आणि म्हणता इथं हिरवा आहे तिथं हिरवा आहे. अरे तुम्ही शेतकऱ्याचे बच्चे आहे ना. आज त्या टोमॅटो पिकाची, त्याच्यानंतर कांद्याला भाव नाही, गेल्या पंचवीस वर्षापासून जे भाव आहे त्याच्यापेक्षा कमी भाव या शेतमालाला आहे. कसा जगेल तो शेतकरी? हे सगळं आम्ही आज उघड्या डोळ्यांनी जर पाहत असाल आणि त्याचे कोणी पाईक होत नसेल तर आमच्यासारखे निर्दयी आम्ही. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांनाही विनंती करतो, ज्या ज्या वेळेस आंदोलन असेल त्या त्या वेळेस तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. या तालुक्याच्या वतीने, मी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने आम्ही तुमच्या बरोबर कायम आहोत आणि कायम राहू. आणि मी प्रशासनाला परत एकदा विनंती करेन, अहो हा अर्धपीठ आहे आपलं, या अर्धपीठ या रस्त्याची तुम्ही परिस्थिती बघा. इथं तुमच्या पीडब्ल्यूडीचे कोणी अधिकारी असतील त्यांना विचारा. टोलनाकी चालू टोलनाके चालू केले, रस्त्याची दुर्दशा आहे. दररोज या रस्त्यावर दोन तीन अपघात होत आहे, त्याच्यात निष्पाप बळी जात आहे, तरी तुम्हाला जाग येत नाही. वाईट वाटतं एकदम. साईड पट्ट्या भरलेल्या नाही, आम्हाला हौस नाही आंदोलन करायला, पण आई भगवतीला मी एक प्रार्थना करीन, या निर्भद्री दळभद्री सरकारला तुम्ही काहीतरी सदबुद्धी दे आणि या तालुक्याचं किंवा या जिल्ह्याला त्यांची वक्रदृष्टी लागू दे आणि त्यांना या शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळाला पाहिजे, अशी आई भगवती चरणी मी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचनामे, सरसगट पंचनामे या ठिकाणी गेल्या पाच महिन्यापासून, आता सहावा महिना सुरू झालाय, भयानक भयानक पावसाने भयानक पावसाने धुमाकूळ घातला. अत्यंत शेतकऱ्यांच्या नुकसानी झाल्या, भयानक शेतकऱ्यांच्या नुकसानी झाल्या. आणि म्हणून या ठिकाणी सरकार लक्ष द्यायला तयार नाही. तेव्हा जे पंचनामे करणारे आहेत, पंचनामे करणारे जे आहेत ते सुद्धा शेतकऱ्यांचेच पोर आहेत. त्यांना तरी समजलं पाहिजे. ते म्हणतात पूर्णपणे ताबाटी गेल्याशिवाय आम्ही त्याचा पंचनामा करणार नाही. दहा टक्के तीस टक्के एका एका गावला गेल्यानंतर दोन दोन तीन तीनच लोक त्यांना दिसतात आणि सरसकट पंचनामे सरकार काही करत नाही. म्हणून शेतकरी हा आत्महत्या करण्याच्या वखातील राहिलाय आणि त्यांनी कशाची वाट पाहून राहिलेत काही समजायला तयार नाही. जे पंचनामे करणारे जे आहेत ते पंचनामे करणाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आम्हाला तहसीलदारांचे असे आदेश आहेत, तहसीलदारांचे तसे आदेश आहेत आणि म्हणून आणि म्हणून आम्ही या या पद्धतीचे दहा टक्के वीस टक्के आणि एका एका गावातले दोन दोन पाच पाचच शेतकरी काढायला सांगितलं आम्हाला. आणि म्हणून शेतकऱ्याचे हाल हाल चालवलेत की काय, सरकारने ते चालवलेत की अधिकाऱ्यांनी ते चालवलेत. निदान जगदंबे मातेनं आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्या कोजागिरी पौर्णिमाच्या निमित्ताने या सरकारला किंवा अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी द्यावी जगदंबे मातेने, हीच आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
प्रकारची जाग या ठिकाणी आली नाही. कालच या देशाचे गृहमंत्री या ठिकाणी नगरला त्या ठिकाणी आले होते, परंतु ब्र शब्द त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांवर झालेल्या पावसावर बोलले नाही. फक्त या ठिकाणी दोन तीन उद्घाटन केले आणि जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की या महाराष्ट्रासाठी केंद्राने मदत का दिली नाही, तर गृहमंत्र्यांच्या तोंडून असा शब्द निघाला की आम्हाला राज्याने प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवला नाही. अतिशय निंदनीय गोष्ट या ठिकाणी मला वाटते. हाच प्रसंग जर गुजरात सारख्या राज्यात घडला असता तर निश्चित चाळीस पन्नास हजार कोटी रुपये केंद्राने त्या ठिकाणी दिले असते. परंतु हा अन्याय महाराष्ट्रावरच का, हा प्रश्न विचारण्याची जबाबदारी आता शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आली आहे. मला वाटतं केंद्र आणि राज्य एकाच पक्षाचं सरकार त्या ठिकाणी आहे. अनेक लोक त्या ठिकाणी म्हणायचे की केंद्रात जे सरकार असेल ते जर राज्यात आलं तर निश्चित चांगले दिवस त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर, कामगारांवर त्या ठिकाणी येतात. परंतु आजचा जो काही प्रकार घडलाय की केंद्र या ठिकाणी महाराष्ट्राला एक रुपया द्यायला तयार नाही आणि राज्य शासनाचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आठ हजार दहा हजार अशी तुटपुंजी मदत त्या ठिकाणी त्या संपूर्ण नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना करतात. गेल्या पाच महिन्यापासून आपण बघतोय या ठिकाणी कांद्याचं नुकसान झालं, टमाट्याचं नुकसान झालं आणि आता द्राक्ष बागा सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आल्या आहे. संपूर्ण शेतकरी त्या ठिकाणी कर्जबाजारी झाला आहे, परंतु या ठिकाणी शासन कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेण्यास तयार नाही. म्हणून या ठिकाणी आज वणी या ठिकाणी संपूर्ण शेतकरी, कष्टकरी, कामगार या ठिकाणी रास्ता रोकोला बसलाय. शासनाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण आपली जबाबदारी आहे, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडताय तुम्ही. कुठेतरी आज आपण बघतोय मराठवाडा, विदर्भ कशा पद्धतीनं संपूर्ण घरामध्ये शेतीचं तर नुकसान झालंच, परंतु घरामध्ये खायला अन्नधान्य सुद्धा त्या ठिकाणी राहिलं नाही. परंतु या ठिकाणी शासनाला कुठल्याही पद्धतीची जाग त्या ठिकाणी आली नाही, कुठलीही मदत त्या ठिकाणी घेत नाही. म्हणून आजच्या रास्ता रोकोच्या निमित्तानं या ठिकाणी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना द्राक्ष बागेला एकरी दीड लाख रुपये, इतर पिकांना एकरी पन्नास हजार रुपयाची मदत तातडीने त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे.
या ठिकाणी जी अतिवृष्टीमुळे जी शेतकऱ्यांची भीषण परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्याकडे हे सरकार आत्ताचं अतिशय दळभद्री सरकार अतिशय निष्काळजीपणाने या ठिकाणी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी कुचंबना करू पाहत आहे. तर मला वाटतं आपल्याला शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये अधिक तीव्रतेने त्या ठिकाणी असे आंदोलन आपल्याला कराव करावे लागतील, त्याशिवाय हे सरकार त्या ठिकाणी जागा होणार नाही. निश्चित प्रमाणे मोठ्या प्रमाणात कांद्याचं, टोमॅटोचं खूप सारं नुकसान त्या ठिकाणी द्राक्ष बागांचं सुद्धा झालंय. द्राक्ष बागांचं नुकसान तर त्या ठिकाणी ढोमसे साहेब थोडंसं आमच्याकडे बघा, आता द्राक्ष बागाचं नुकसान आता न दिसणार आहे, परंतु येत्या महिना दीड महिन्यामध्ये ते प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून द्राक्षाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पंचनाम्यांचा मोठा विषय त्या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. आणि साहेब दुसरी विनंती अशी असणार आहे, शासन काय निकष लावायचे ते लावतील, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की सरसकट साहेब पंचनामे त्या ठिकाणी झाले पाहिजे.
गंगाधर निखाडे आहेत, ओझरखेडचे सरपंच, काय सांगाल?
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं वणी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. त्याचं कारण असं आहे, गेल्या पाच महिन्यापासून पावसानं जे काही थैमान घातले, शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात कांद्याचं, टमाट्याचं, द्राक्ष बागेचं नुकसान झालं. त्या नुकसानीचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. हा यामध्ये महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे, म्हणून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. काल या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब, सहकार मंत्री या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी आले, त्या ठिकाणी उद्घाटन केले, परंतु शेतकऱ्यांवर नुकसानीबद्दल ब्र शब्द न बोलता त्या ठिकाणी निघून गेले.
महाराष्ट्रामध्ये एवढ्या प्रचंड परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, राहायला सुद्धा जागा राहिली नाही, एवढ्या प्रमाणात पाऊस पडला, तरी सुद्धा केंद्राने या ठिकाणी एक रुपयाही या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला किंवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिला नाही. म्हणजे हा अन्याय महाराष्ट्रावरच का? ही वेळ आता शासनाला विचारण्याची गरज आली. म्हणून आमची प्रामुख्यानं मागणी आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण पिकांची या ठिकाणी पंचनामे, सरसकट पंचनामे या ठिकाणी शासनाने केले पाहिजे. द्राक्षाला एकरी दीड लाख रुपये व इतर भाजीपाला पिकांना एकरी पन्नास हजार रुपयाची सरसकट मदत या ठिकाणी शासनाने करावी अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतो.
आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं होतं. या आंदोलनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या आम्ही शासनाला तहसीलदार मार्फत तहसीलदार साहेबांच्या मार्फत आम्ही कळवलेल्या आहेत. परंतु गेल्या अनेक दिवसापासून खास करून आमचा रोष इकडं सहा महिन्यापासून सतत पाऊस असल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही आणि शेतकऱ्यांना जी मदत हवी ती मदत अद्यापही मिळालेली नाही. आमची विनंती शासनाला आहे की दिवाळीच्या आत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करावा. दुसरी गोष्ट, पी डब्ल्यू डीचे अधिकारी बांधकाम विभागाचे जे खड्ड्या खड्डे रस्त्यात पडले, त्या खड्ड्यात गाड्या आदळून ॲक्सिडेंट होत आहेत, काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांना आम्ही आठ दिवसाची मुदत देतोय. या आठ दिवसात त्यांनी खड्डे बुजावले नाही किंवा रस्त्यांचे साईडपट्टे भरले नाही तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी बांधकाम विभागाला देतो.
आंदोलन झालं, चक्काजाम आंदोलन, हे आंदोलनाचं काहीतरी फळ मिळालं पाहिजे. कारण शेतकरी आज जरी जो माल तुम्हाला हिरवा दिसत असेल पण त्या मालाला काहीही किंमत नाही, फळ नाही, काही नाही. आणि द्राक्ष बागा तुम्हाला पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्याने त्याचा रिझल्ट मिळेल, सगळे फेल गेलेले असतील. म्हणून त्याचं सर्व पंच सर सगट पंचनामे झाले पाहिजे आणि दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे, तेव्हा थोडीफार काहीतरी दिवाळी शेतकऱ्याची गोड होईल, नाही तर ही दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही.
ज्ञानेश्वर उत्तम गांगोडे.
ज्ञानेश्वर उत्तम गांगुर्डे.
गांगोडे.
हां.
शेतीमध्ये टमाटा नाही राहिला, काहीच नाही, पावसाने यंदा नुकसान झालेले आहे. तर आमचा सातबारा कोरा व्हावा हे आम्ही सरकारकडे माग मागणी मागतोय. Olya Dushkal जाहीर करावा ही विनंती आहे सरकारला.
पंचनामे झाले पाहिजे. शासनानं कोरा उतारा करावा. फडणवीसने सांगितलं कोरा उतारा करू, आज लोकांना आश्वासन दिलं, शेतकऱ्यांना रुपया भरू नये आणि नंतर जोडल्याचे कुठून भरतील ते, तरी या शासनाने यांचं कर्ज माफ करावं. दुसरं आणि सरकट पंचनामे करावे, बस, बाकी काही नाही.